जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालं. प्रत्येक पक्षांकडून आता मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवार चाचपणी सुरू झालेली आहे आणि या सर्व बाबींवर आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी आरमोरी विधानसभेचे माजी आमदार कृष्णा गजबे यांच्यासोबत चर्चा केली आहे. पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि एकंदरीत जिल्हा परिषद म्हटलं तर एक मिनी मंत्रालयच असतो. आपण गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहोत आणि गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जे माजी आमदार जे होते भारतीय जनता पार्टीचे कृष्णाजी गजबे यांच्याकडून जाणून घेऊया यावेळेस जे जिल्हा परिषदेचा जे उमेदवार उभे राहणार आहे ते कशा पद्धतीने त्यांचं स्ट्रॅटेजी राहणार आहे ते आपण जाणून घेऊ. ते काय सांगणार आहेत, सांगा, काय सांगा?
आमचं गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी विधानसभा आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा आहेत, आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी. तर आम्ही माझा आमदार या नात्यानं आरमोरी विधानसभामध्ये पक्षाने म्हणजे प्रदेश आणि पक्षाने आमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे. ते आरमोरी विधानसभा क्षेत्रातील संभाव्य जे जिल्हा परिषद क्षेत्राचे उमेदवार आहेत त्यांची पंचायत समिती सर्कल शहा यांचा एक आढावा घ्या, संक्षिप्त उमेदवार कोण आहे म्हणून या संदर्भात आम्ही वडसा तालुक्यातील ग्रामीण क्षेत्राचा जिल्हा परिषद शहा आढावा आम्ही घेत आहोत. सन्मान्य माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत वडसा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सुनीलजी पारदी यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही जनरल शांततेनं कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, कारण का आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अशा सूचना आहेत की आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन, कार्यकर्त्यांच्या गावी जाऊन तिथल्या समस्या काय आहेत, आपण कोणता उमेदवार निश्चित केला पाहिजे, कार्यकर्त्याला आपण तयार केलं पाहिजे, या संदर्भात आमची प्राथमिकता हे उजळणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्कल शाळा आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
एकंदरीतच यावेळीची जे निवडणूक आहे ते ग्रामीण भागातील निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद जरी असला तरी कार्यकर्ता जो आहे, जो जिल्हा परिषदपर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता हा जमिनीशी जोडलेला असावा असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅनसह मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Gadchiroli.